आपण जे म्हणतात त्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाने कुठे त्या ठिकाणी विरोध केलेला नाही. मी आणि प्रफुल्लभाई आमची अमितभाईंची भेट त्या ठिकाणी झाली, अतिशय झाली. काल माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या जवळ सुद्धा चर्चा मी आणि दादा आम्ही त्या ठिकाणी सखोलपणाने केलेली आहे. आज आणि उद्या मी त्या संदर्भातला आढावा घेणार आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला युती करता येईल त्या दृष्टिकोनातून आमची आता पावलं उचलली गेलेली आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आता आम्ही पुढे जाणार आहोत.
आजच्या बैठकीमध्ये कोकाटेंबद्दल काही चर्चा झाली का?
पण पण मग पुणे, पिंपरी चिंचवड, अ, अमरावती या ठिकाणी इतर कोणते पक्ष आहेत ज्यांच्या संपर्कात तुम्ही आहात किंवा अ, त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला तुमच्याकडनं काही प्रस्ताव जाणार आहेत किंवा त्यांच्याकडनं तुम्हाला काही प्रस्ताव आलेले आहेत या तीन चार महानगरपालिकांच्या संदर्भात?
माझ्याकडे या संदर्भात कुठलीही माहिती नाही किंवा तशापैकी प्रस्ताव आल्याचं ऐकिवात नाही. त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीवरती पहिल्यांदा Mahayuti ला प्राधान्य राहील आणि ते झाल्याच्या नंतर मग काही समीकरण होतात वेगवेगळ्या ठिकाणी, ते आपल्याला पाहायला मिळेल. कारण अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू करायला अजून चार पाच दिवसाचा अवधी आहे, तोपर्यंत नगरपालिकेचे निकालही परवा लागणार आहेत. तशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
कोकाटेंची काही रिप्लेसमेंट होणार आहे सर?
महा
आजच्या बैठकीत काही चर्चा झाली?
नाही, आज आम्ही त्या विषयावरती काय फार चर्चा केली नाही, कारण मला असं वाटतं की कोकाटेंचा न्यायालयातला अर्जाची सुनावणी उद्या आहे असं समजत आहे.
काय चर्चा?
हो.
त्या विषयावरती का आज मी काय त्यांच्याशी आम्ही बोललो नाही. प्रामुख्याने महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये चर्चा नक्की त्या ठिकाणी झाली. पुन्हा एकदा दादा आज आता बाहेर जात आहेत, मी पण आज दिवसभर पार्टी ऑफिसमध्ये आहे. आवश्यकता लागली तर आमची फोनवरती चर्चा होईल.
Ajit पवारांनी रा- कोकाटेंचा राजीनामा घेतला आहे का? कारण की काल कोकाटेंचं खातं तर काढून घेण्यात आलेलं आहे, मुख्यमंत्र्यांकडनं तशा पद्धतीचं पत्र देखील देण्यात आलेलं आहे.
आणि कोकाटेंना वाचवण्याचा प्रयत्न वारंवार पार्टीकडनं केला जातोय.
मंत्रिपदाचा राजीनामा दिला का?
जर ते आरोपी आहेत, त्यांच्यावर आरोप सिद्ध होतोय, तर अशा परिस्थितीत.
दोन भाग आहेत की एक तर तालुका स्तरावरच्या जे एम एफ सी कोर्टाने त्यावेळेला त्यांना कन्व्हिक्शन केलं, त्याच्यानंतर मग जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्यांनी अपील केलं होतं आणि त्यावेळच्या दिलेल्या शिक्षेला स्थगिती दिलेली होती. स्वाभाविकपणाने माणिकरावांचं मंत्रिपद आपोआपच त्या ठिकाणी राहिलं. आता सुद्धा सत्र न्यायालयाने जे एम एफ सीचा निर्णय मान्य केलेला आहे किंवा तो कायम केलेला आहे. त्याच्यामुळे जी परिस्थिती तयार झाली त्या संदर्भामध्ये दोनच कायदेशीर बाबू आहेत. एक तर उच्च न्यायालयामध्ये आव्हानित करून झालेल्या निर्णयाला स्थगिती मिळते की काय, मला असं वाटतं तसा अर्ज त्या ठिकाणी केला गेला आणि ती सुनावणी उद्या होणार आहे. त्यामुळे काही काळात त्यापुरता आपण थांबावं.
परंतु विरोधकांकडनं सातत्यानं मागणी केली जाते की कोकाटेंनी राजीनामा दिला पाहिजे.
काल धनंजय मुंडे दिल्लीत अ, अमित शहा यांना भेटून गेले.
कुठे
आणि कोकाटे तशा पद्धतीने रुग्णालयात दाखल झालेले आहेत, त्याच्यावरून देखील राजकारण होताना पाहायला मिळतं की हे केवळ राजकीय आजारपण आहे, त्याच्यामुळे कारवाईपासून वाचण्यासाठी म्हणून ते रुग्णालयात दाखल आहेत.
कारण लीलावतीमधनं पण अ, जो मेडिकल बुलेटिन येणं अपेक्षित आहे ते मेडिकल बुलेटिन लीलावतीमधनं देखील ये- येत नाहीये, त्यांच्यावर देखील दबाव असल्याचं बोललं जातं.
अंजली दमानिया म्हणतात इतक्या महागड्या हॉस्पिटलमध्ये कसं ते दाखल झाले?
ठीक आहे, मी रात्री उशिरा मुंबई दिल्लीवरून मुंबईत आलो. मी सुद्धा तपशिलावर या विषयावरती माहिती नक्की घेईन दादा आज एका ठिकाणी दौऱ्यावरती आहेत, मी त्यांच्याजवळ या विषयावरती नक्की बोलेन आणि पुन्हा एकदा या संदर्भातला तपशीलवार माहिती आपल्या सर्वांच्या समोर ठेवेन.
धनंजय मुंडे काल दिल्लीमध्ये होते, भेट घेतली आहे त्यांनी अमित शहांची. काय विशेष कारण राहिलं? कारण एकीकडे माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची चर्चा आणि दुसरीकडे धनंजय मुंडे यांची दिल्लीत अमित शहांची भेट, त्यांचं कमबॅक होईल मंत्रिमंडळात असं म्हटलं जातं.
धनंजय मुंडेंचा आणि माझा काल संध्याकाळी फोन झाला. अमितभाईंची त्यांची त्यांनी वेळ एक महिन्यापासून मागितलेली होती. त्यांचा एक साखर कारखाना आणि अन्य काही काम या संदर्भातला त्यांनी अगोदरच वेळ मागितली होती, ती नेमकी काल मिळाली. त्याच्यामुळे माणिकरावांच्या बाबतीमध्ये कन्व्हिक्शनचा निर्णय परवा आणि काल भेट हा निव्वळ योगायोग आहे. यापेक्षा त्याच्यामध्ये काय आहे असं मी काय त्या ठिकाणी मानत नाही. आणि मग मला धनंजयनी काय अमितभाईंच्या जवळ त्यांचा विषय होता त्या बाबतीत तपशीलवार चर्चा त्या ठिकाणी सांगितलेली.
पण या निमित्ताने
धन्यवाद.
सर सर संजय राऊत म्हणतात की.
त्यांच्या भाजपात जाण्याच्या चर्चा देखील सुरू झाल्या.
धनंजय मुंडेंशी काल संध्याकाळी बोलणं झालेलं आहे असं तटकरेंनी म्हटलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी त्यांच्या कारखान्यासंदर्भात बोलणं करण्यासाठी अगोदरच वेळ मागितलेली होती आणि काल अनायसे ती वेळ मिळाली असं संध्याकाळी आपलं आणि मुंडेंचं बोलणं झाल्याची माहिती तटकरेंकडून देण्यात आली.